राज्यभरातून निघालेली राष्ट्रवादीची महाराष्ट्र गौरव रथयात्रा मंगळवार एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाड शहरात दाखल झाली. नियोजित कार्यक्रमानुसार मंत्री आदिती तटकरे या यात्रेवेळी उपस्थित राहणार होत्या, परंतु काही मंत्रिमंडळातील महत्त्वाच्या कामांमुळे त्या उपस्थित राहू शकल्या नसल्याची माहिती यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आली. त्यांच्या अनुपस्थितीत ठाकरे गटातून राष्ट्रवादी पक्षात नुकत्याच दाखल झालेल्या महाडच्या माजी नगराध्यक्षा सौ स्नेहल जगताप कामत यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही यात्रा वाजत गाजत चवदार तळे येथील नियोजित कार्यक्रमस्थळी नेण्यात आली. संयुक्त महाराष्ट्र स्थापनेला पासष्ट वर्ष पूर्ण होत असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे संपूर्ण राज्यभरात गौरव रथयात्रेच्या आयोजनानं हा महोत्सव साजरा करण्यात येतोय. या निमित्तानं राज्यातील प्रत्येक विभागातून महाराष्ट्र गौरव रथयात्रा काढण्यात आली असून याच अनुषंगानं महाडमध्ये या यात्रेचं आगमन झालं होतं. यावेळी चवदार तळ्यावरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून स्नेहल यांनी किल्ले रायगडावरील तसेच चवदार तळे व अन्य ऐतिहासिक महत्त्व प्राप्त संकलित पवित्र जल या रथयात्रेतील भव्य जलकुंभात अर्पण केलं. यावेळी त्यांच्यासमवेत राष्ट्रवादीतर्फे सुभाष निकम, निलेश महाडिक, राकेश शहा, चंद्रकांत बुवा, सुदेश कळमकर, धनंजय देशमुख, संदीप जाधव, सोनल उतेकर, मोहन काका शेठ, प्रमोद महाडिक, जयेश देशपांडे, अस्मिता शिंदे, पूजा गोविलकर, स्मिताली यादव इत्यादी पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. यावेळी स्नेहल जगताप यांनी माध्यमांशी संवाद साधून या यात्रेविषयी अधिक माहिती दिली.
महाराष्ट्र गौरव रथयात्रेचा आपण या ठिकाणी खरं तर त्याला प्रारंभ केलेला आहे. महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास जो एक मेच्या रोजी आपण साजरा करतो, त्याच्यासाठी जितक्या हुतात्म्यांनी बलिदान दिलं किंवा जितके आज आपले जे काही युगपुरुष होऊन गेलेले आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्यामुळे जे काही आज आपण सगळेजण आहोत त्या धर्तीवरती आज खरं तर जितके जितके ऐतिहासिक स्थळं आहेत संपूर्ण महाराष्ट्रभरातून या रथयात्रेचा आपण सुरुवात केलेला आहे. सिंधुदुर्गापासून सुरुवात होत असताना आज रायगडचा हा दौरा आपण करत असताना प्रामुख्याने महाडच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज या रथयात्रेचा आपण सगळ्यांनी या माध्यमातून स्वागत केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र गौरव रथयात्रा ही जी संकल्पना आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार आमचे नेते सुनीलजी तटकरे साहेबांच्या संकल्पनेतून आतापर्यंतच्या चळवळीमध्ये जो काही आपल्याला यश आलेलं आहे त्या धर्तीवरती आपल्या सगळ्यांचा एक गौरव या ठिकाणी व्हावा आणि त्याचबरोबर अभिवादन सोहळ्याच्या माध्यमातून खरं तर या यात्रेची आपण सुरुवात करत आहोत. आणि आता आपण चौदा या ठिकाणी उपस्थित राहत असताना इथून आपण जे जल आहे ते त्या ठिकाणी घेत असताना अजून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरून आपण मृदा सुद्धा या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि या सगळ्यांचं आपण सांगता ही ही मुंबईमध्ये एक मे रोजी होणार आहे. त्याच्यामुळे ह्या रथयात्रेची संकल्पना हीच मुळात ह्याच्यासाठी आहे की आतापर्यंतच्या ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी ह्या गौरवशाली हा महाराष्ट्र घडवत असताना ज्यांनी बलिदान दिलेलं आहे त्यांना अभिवादन तर निश्चितपणाने या माध्यमातून करत आहोतच, पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण जर का पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पहिल्यांदाच मला असं वाटतं पक्षाच्या वतीनं या संपूर्ण महाराष्ट्रामधून या अशा प्रकारचा गौरवशाली रथयात्रेचं आयोजन आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून हे होत असताना त्या संपूर्ण महाड विधानसभा मतदार क्षेत्राच्या माध्यमातून आज इथे उपस्थित असणारे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आदरणीय साहेबांना मला या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत की मुळातच ही संकल्पना त्यांनी राबवत असताना आपल्या सगळ्यांच्या समोरचा जो इतिहास आहे तो गौरवशाली इतिहास जतन करत असताना आपल्या सगळ्यांच्या हातून एक चांगला उपक्रम राबवावा, तो घडवावा या हेतून आपण ह्या रथयात्रेची सुरुवात केलेली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.